जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार कितीही बांडभुळे एकत्र आले तरीही नंदुरबार जिल्ह्यात गावेत परिवारावरच मतदार विश्वास ठेवतील आणि सोबत राहतील आणि भारतीय जनता पक्षाचाच विजय होईल अशी प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉ विजयकुमार गावित यांनी आहे जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका आगामी काळात होऊ घातल्या आहेत या पार्श्वभूमीवर नंदुरबार जिल्ह्यात विविध पक्षांमध्ये मोठ्या हालचाली होऊ लागले आहेत नंदुरबार तालुक्यातील शनिमांडळ व तिलाली गावातील तसेच मांडळ गटातील शिवसेना शिंदे गटाचे शेकडो कार्यकर्ते यांनी माजी आदिवासी विकासमंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या विकास प्रणालीवर विश्वास ठेवत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला यावेळी प्रवीण पाटील दीपक पाटील विनायक पाटील अशोक पाटील प्रदीप पाटील दीपक पाटील रमेश पाटील साहेबराव पाटील हिम्मत पाटील रामकृष्ण पाटील जितेंद्र पाटील त्र्यंबक पाटील कन्हैयालाल पाटील वकील पाटील शिवाजी पाटील दगा पाटील भास्कर भील आबा पाटील भैया पाटील रवींद्र पाटील पिंटू पाटील भुरा पाटील गणेश पाटील भगवान पाटील हेमराज पाटील आदी उपस्थित होते सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार या जिल्ह्यामध्ये असे भांडवळ एकत्र येत असतात आणि ते आज नाही वर्ष येत असतात कधी त्यांचे वडील येत असतात कधी त्यांचे पोरं येत असतात आता हे सर्व जनतेला माहीत आहे नंदुरबार जिल्ह्यातील की या जिल्ह्याच्या विकासासाठी कोण काम करतं कोण काम करत नाही त्याच्यामुळे हे जरी सर्व एकत्र आले तरी जनता त्यांच्यावर विश्वास ठेवत नाही हे आपण मागेसुद्धा बघितलं आहे कसं आहे की त्यांना या राजकारणामध्ये भरीव असं यश मिळताना दिसत नसल्यामुळे त्यांना निश्चितपणानं एकत्र आलं पाहिजे असं वाटतं पण तुम्हाला हेही सांगतो की जोपर्यंत निवडणुका येतील तोपर्यंत हे सर्व आलेले एक असे तुटा तुट्त। फाटाफूट होईल की तुम्हाला हे सर्व एकत्र दिसणार नाही स्वतःच्या स्वार्थासाठी येणारा माणूस हा कधीही एकत्र राहू शकत नाही तो वेळेनुसार बदलत असतो स्वार्थानुसार बदलत असतो त्याच्यामुळे हे सर्व सारथी माणसं जे एकमेकावर टीका करत होते एकामेकावर भ्रष्टाचाराचे आरोप करत होते एकामेकावर वेगवेगळ्या जमिनी घेतल्या म्हणून सांगत होते तीच माणसं एकत्र आली आहेत एकमेकावर आरोप करणारी माणसं आलेली आहे स्वार्थासाठी आलेली आहे त्याच्यामुळे निश्चितपणानं ते वेळोवेळी त्यांचा स्वार्थ बघितल्यानंतर त्यांच्यामध्ये सर्वांमध्ये ताटातूट होईल हे निश्चितपणानं ठरलेलं आहे नीतीने हे ठरवूनच दिलेलं आहे नीती ऐन वेळेला हे सर्व जे काय असतं ते नीती ठरवते आणि त्या नीतीप्रमाणे हे निश्चितपणानं होईल आणि या ठिकाणी जिल्हा परिषद असेल नगरपालिका असेल याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष यशस्वीपणानं या ठिकाणी यश प्राप्त करेल असा विश्वास आम्हाला सर्वांना आहे त्याच्यामुळे सर्व जनता आमच्याबरोबर आहे वेगवेगळ्या पक्षातून येत आहेत त्यामुळे निश्चितपणानं पक्ष वाढतो आहे आणि त्याचं आपल्याला नजदीक बघायला मिळेल すいません。